येणाऱ्या पिढीचं भवितव्य ठरवणारं मतदान आहे. त्यामुळं अत्यंत जागरूकपणे तुम्ही मतदान करावं हे माझं जाहीर आव्हान आहे. कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आणि कोणता भूलभुलैया आणि कोणताही फेक नेरेटिव्ह जो आहे त्याच्या आहारी न जाता तुम्ही तुमचं मतदानाचं कर्तव्य पार पाडणं ही शहराचं भवितव्य ठरवणार आहे. आज या मतदानाच्या निमित्तानं एक आपल्याला ह्याच्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, स्वर्गीय पी टी पाटील साहेब असतील, विलास काका असतील, आज प्रेमळ काके असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, त्या शहरानं महाराष्ट्राला नेतृत्व दिले. हे गाव एकेकाळी या राज्याचं केंद्रबिंदू होतं. राजकीय सांस्कृतिक दिशा देण्याचं महाराष्ट्राला काम या शहराने केलेलं आहे. आज आपण पाहतो तर एक परिस्थिती मागं वळून ज्यावेळेला मागच्या भूतकाळामध्ये जाऊन पाहतो त्यावेळेला एकच गोष्ट लक्षात येते की जाने कहा गए वो दिन, तो भूतकाळ आणि त्या राहिल्या त्या आठवणी. आज तेच गतवैभव जर प्राप्त करायचं असेल तोच विचार आणि संपूर्ण एक राजकीय संस्कृती, राजकीय सम-, समानता आणि एक निकोप असा विकास जर आपल्याला घडवायचा असेल तर तुम्हाला आम्हाला मिळालेली दोन तारखेची एक संधी आहे. त्या संधीचं सोनं करा, ती संधी वाया जाऊन देऊ नका किंवा त्या संधी चुकीच्या पद्धतीने देऊन चुकीच्या माणसांच्या हाती सत्ता देऊ नका. तुम्ही सत्ता कोणाला देता? विदूषकाला देता. विदूषकाला जर सत्ता दिली तर तो दरबाराची सर्कस केल्याशिवाय राहत नसतो, तो दरबाराची सर्कस केल्याशिवाय राहत नसतो. त्यामुळं आपण कारभारी जर चांगला असेल तर कारभार चांगला होत असतो. आज दोन हजार सोळा सालापासून आज ते पाच वर्ष बॉडीची गेली, त्यानंतर चार वर्ष प्रशासक म्हणून गेली. पण ह्या चार वर्षाच्या प्रशासक म्हणजे बॉडी नसताना सुद्धा नगरपालिका आज चांगल्या पद्धतीनं आज शिवसेना असेल, आपली Yashwant विकास आघाडी असेल, यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं चालली. आज कोणताही बॉडी नसताना चांगल्या पद्धतीने चालली. मगाशी आता मी पाहतोय की राजेंद्र सिंह यादव, तर एक सांगतो, नुसत्या एका कॅप्टनवर चालत नसतं, कॅप्टनच्या बरोबर त्याची टीम महत्वाची असते. आणि महाविकास आघाडी आज नगरसेवक आहेत, या यशामध्ये, या आणणाऱ्या कामामध्ये अत्यंत मोलाचा सिंहाचा वाटा त्यांचा आहे. त्यामुळे त्यांना नुसता कॅप्टन असं उपयोग नाही, त्याबरोबर तेंडुलकर पाहिजे, त्याबरोबर जडेजा पाहिजे, त्याबरोबर रॉबिन शर्मा पाहिजे. त्या आज ह्यांची मदत होती म्हणून हे काम इथे दिसलं. आज तुमचं सहकार्य होतं म्हणून काम या ठिकाणी दिसलं. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील, शंभूराज देसाई साहेब, म्हणजे शरदजी कणसे असतील, जयवंतराव शेलार असतील, या माणसांनी कधीही या कराड शहराच्या विकासासंदर्भामध्ये तिथे गेलो, जो जे वांछिले तेथे लाभे, तुम्ही काय मागा ते दिलं, हा शब्द त्यांच्याकडून होता. मगाशी नेहमी सांगितलं, त्या सांगितलं, देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे, एक दिवस देण्यापेक्षा रात घ्यावे. त्या पद्धतीनं ना पिकाचा पैसा देतो ना पिकाची पोळी, देणारा ते हात हजारो भोळी माझी जोडी. त्या पद्धतीनं शिंदे साहेबांच्या इथे गेले, मंत्रालयात गेले तर त्या पद्धतीने येतो, अरे द्या तुम्ही काय तुमचं असेल ते. आज पावणे दोनशे वर्ष होऊन या नगरपालिकेला गेले, या गावाला गेले. पाच हजार वर्षापूर्वी.